जिल्हा परिषद शाळेत प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पावरी नृत्यावर सादर. बोरगाव जिल्हा परिषद शाळा येथे शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थी विद्यार्थिनींची बैलगाडीला सजावट करून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत प्राथमिक शाळे शाळेच्या आवारात फेरी काढून नवीन विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत केले. तसेच बोरगाव येथे माश्री आमदार नितीन भाऊ पवार यांनी मुलांना प्रोत्साहन करून वह्या, पुस्तके, दप्तर, बूट व इतर शाळेचे शैक्षणिक साहित्य वाटप केले. यावेळी बोरगाव ग्रुप पंचायतीचे सरपंच अशोक गवळी यांनी मुलांना व पालकांना सूत्रसंचलन केले. यावेळी गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख, गटविकास अधिकारी जे टी सूर्यवंशी, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नेहा शिरोरे, केंद्रप्रमुख पंडित पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भाऊराव मोरे, सदस्य रमेश पवार, सामाजिक कार्यकर्ते भास्कर भोये पाटील, पोलीस पाटील काशीराम भोये, गणेश गायकवाड, पुष्पा पालवी, सोनी भालेराव, संगीता गावित आदी मान्यवर उपस्थित होते. Girna varta news साठी गणेश धुळे, सापुतारा.